Bihar विधानसभा निवडणुकीत एनडीएनं विक्रमी विजय मिळवत आरजेडी आणि काँग्रेस प्रणित महाआघाडीचा सुपडा साफ केला. पण महाराष्ट्रात महायुतीत असलेल्या अजित पवारांनी बिहार विधानसभा निवडणुकीत स्वबळावर उमेदवार उभे केलेले. पण अजित पवार यांच्या पदरी मोठी निराशा आली. अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं उभ्या केलेल्या या उमेदवारांना 200 ते 1000 अशी मतं मिळाली, तर सगळ्याच उमेदवारांचं डिपॉझिटही जप्त झालं. पक्षावर ओढावलेल्या या नामुष्कीबाबत पत्रकारांनी अजित पवारांना प्रश्न विचारला असता त्यांनी दिलेलं उत्तर हे धक्कादायक होतं. या उत्तरामुळे अजित पवारांना न सांगताच बिहारची निवडणूक राष्ट्रवादीनं लढवली का, असा प्रश्न निर्माण झालाय.
मी तिथं सांगितलेलं होतं की तिथं उमेदवार उभे करू नका, परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये आमच्या इथल्या वरिष्ठ पातळीवर म्हणजे काही प्रफुल्ल पटेल साहेबांनी वगैरे काही निर्णय घेतले, कारण मी तिकडं जास्त लक्ष दिलेलं होतं महाराष्ट्रामध्ये, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दलची अधिकची माहिती नाही.
बिहारमधील महुआ, पिंपरा आणि मनिहारी या मतदारसंघातील उमेदवारांनी किमान 1000 मतांचा तरी टप्पा ओलांडलाय, तर बाकी 13 उमेदवार तर 200 ते 900 मतांच्या दरम्यान आहेत. अनेक मतदारसंघात नोटापेक्षा अल्प मतदान हे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आहे. बिहारमधील निवडणुकीची जबाबदारी पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि राज्यसभा खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यावर होती. या निवडणुकीत महाराष्ट्रातील एकही स्टार प्रचारक बिहारमध्ये नव्हता. राष्ट्रवादीचे सर्व 16 उमेदवार स्वतःच्या बळावर लढले, अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय सरचिटणीस ब्रिजमोहन श्रीवास्तव यांनी दिली. अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बिहारमध्ये अवघी 0.03% मतं मिळाली आहेत, तर नोटाला राष्ट्रवादी काँग्रेसपेक्षा जास्त म्हणजेच 1.82% मतं आहेत. अखंड राष्ट्रवादी असताना शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली पक्षानं देशभरात बऱ्यापैकी हातपाय पसरले होते. मात्र पक्षफुटीनंतर पक्षाचा राष्ट्रीय दर्जा गेला. हा दर्जा परत मिळावा या उद्देशानं बिहारमध्ये 16 उमेदवार उभे केले होते, पण सर्वच उमेदवारांनी निराशाजनक कामगिरी केली. त्यामुळं पक्षाच्या चिन्हावर बिहार विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याच्या निर्णयापासून अजित पवारांनाच अंधारात का ठेवलं, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. दरम्यान गेल्यावेळी 43 जागांवर मर्यादित राहिलेल्या nitish kumar यांच्या संयुक्त जनता दलानं यंदा 85 जागांवर यश मिळवलंय. चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षानंही 29 पैकी 19 जागांवर विजय मिळवला. भाजपचा स्ट्राईक रेट जवळपास 89% तर जेडीयूचा 85% आसपास आहे. लोकसभेत 99 जागा मिळाल्यावर काँग्रेसचा आत्मविश्वास बळावलेला, पण त्यानंतर गेल्या 1.5 वर्षात झालेल्या 6 राज्यांच्या विधानसभा निवडणुकांमध्ये झारखंड वगळता काँग्रेसची घसरणच झाली आहे. बिहारमध्ये अधिक जागा पदरात पाडून घेऊनही काँग्रेसला जेमतेम 6 जागा मिळाल्या. बिहारमध्ये आता काँग्रेसला दुहेरी आकडा सुद्धा गाठता आलेला नाही. Bureau report, Lokmat.com.